जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते नवीन वेश जुना ST stand येथे असणारी ड्रेनेज लाईन ही कोणत्याही नाल्यात अथवा दुसऱ्या ड्रेनेज लाईनशी जोडण्यात आलेली नसल्यामुळे आज रोजी झालेल्या पावसामुळे ड्रेनेज लाईन चोकअप होऊन सदर गटारीचे पाणी पूर्णतः पणसुंबा पेठ येथे रस्त्यावर व काही नागरिकांच्या घरात गेले आहे. सदर पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवण्याची दाट शक्यता होत आहे. येथील स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व जुन्नर नगर परिषद यास वारंवार तक्रार करूनही सदर अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. तरी यावर तातडीने पर्याय काढावा, अन्यथा स्थानिक नागरिकांच्या मोठ्या रोषाला समोर जावे लागण्याची दाट शक्यता आहे. JANTA NEWS JUNNER.
आज या पावसाळ्यातला चांगला पाऊस झाला. या पावसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर जुन्नर वेशीपर्यंत जो हायवे झालेला आहे, त्या हायवेला लागून जी ड्रेनेज लाईन आहे, त्या PWDच्या गहाळ कारभारामुळे ती ड्रेनेज लाईन फक्त आणून वेशीजवळ कनेक्ट केलेली नाही, कोणत्या नाल्याला कनेक्ट नाही आहे, कोणत्या ओढ्याला कनेक्ट नाही आहे, तिथं आणून सोडलेली आहे. दरवर्षी गेले 10-15 वर्षापासून रोड होऊन 7-8 वर्ष झालेले आहेत. 7-8 वर्षापासून पूर्ण जुन्नरचं घाण पाणी पाऊस झाल्यामुळं ते पाणी पंचोपेठ आणि शुक्रपेठेमध्ये येऊन साठतं. आणि तुम्ही पाण्याची परिस्थिती बघितली असेल, आरोग्याला किती घातक पाणी आहे, अक्षरशः काळं पाणी.
अक्षरशः काळं पाणी
आणि हे पाणी आज आमच्या आरोग्याशी खेळण्याचं आहे. ना PWDला जाग येते, ना प्रशासनाला जाग येत, ना नगरपालिकेला जाग येत. नगरपालिका टॅक्स वसूल करण्यासाठी येते, कोणी टॅक्स नाही भरला तर नळ कट करते, तुमच्या प्रॉपर्टीवर बोजा चढवती. पण ह्या ज्या प्रशासनाच्या फॅसिलिटीज आहेत त्यावेळेस नगरपालिका कुठं जाते? नगरपालिका गप्प बसते का? आणि याचं उत्तर नगरपालिकेला द्यावं लागेल, PWDला द्यावं लागेल. आणि जर कधी याच्यावरती तोडगा काढला नाही तर आम्ही सगळे नागरिक आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही तुम्हाला आम्ही शेवटची वॉर्निंग देतोय. आणि तुमच्या चॅनलमार्फत आम्ही या दोन्ही प्रशासनाला, PWDला, नगरपालिकेला आव्हान देतोय, जर तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर तोडगा जर नाही काढला तर आम्ही सगळे नागरिक तिथे धरणा आंदोलन करू आणि तुमच्या ऑफिससमोर येऊन बसू. धन्यवाद.